नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत पोहे. आता तुम्ही म्हणाल पोहे तर आम्ही सुद्धा बनवतो, मग यात वेगळं काय? तर यामध्ये मी दोन न्यूट्रिशियस असे इन्ग्रेडियंट्स घातलेले आहेत आणि त्यामुळे हे पोहे एकदम हेल्दी झालेले आहेत आणि त्याचबरोबर ते खूप टेस्टी झालेले आहेत. चला सुरुवात करूया रेसिपीला. तर त्यासाठी एक बाउल घेतला आहे, त्यावरती एक चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये भरपूर असे पोहे घालून घेतले आहेत. दीड ते दोन कप पोहे घातलेले आहेत. हे पोहे मी चाळून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालून हे पोहे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोह्यांना भिजवायचं नाहीये, जस्ट त्याला आपल्याला धुवून घ्यायचं आहे, जास्त ओलं करायचं नाहीये पोह्यांना. हे पोहे धुवून झालेले आहे, त्याला बाजूला ठेवून देऊया. मोठ्या बाउलमध्ये आता हे पोहे काढून घेते आहे. पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे यातलं आणि आता यामध्ये एका काकडीचा किस घालायचा आहे. ही काकडी सोलून नंतर हिचा किस करून घेतला होता, तो यामध्ये घालून घेतलेला आहे. काकडी खूप फायदेशीर आहे आपल्या शरीरासाठी. त्यामध्ये आता आपल्याला नारळाचा चव घालायचा आहे. नारळाचे तुकडे करून नंतर मिक्सरला फिरवून घेतलेले आहे, नाहीतर तुम्ही त्याला किसूनही घेऊ शकता. आणि यात भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. काकडी युव्ही रेज पासून आपल्याला प्रोटेक्ट करत असते, हायड्रेशनचा एक्सलंट सोर्स आहे, वेट मॅनेज करायलाही मदत करते, त्याचबरोबर डायजेशनमध्ये हेल्प करत असते, हार्टशी संबंधित रोगांमध्ये फायदा करते आणि आपण जो नारळाचा चव घातलेला आहे त्यामुळे पचन सुधारते, ऊर्जा देतं ते शरीराला, रोगप्रतिकार शक्ती वाढवतं, त्वचा केसांसाठी फायदेशीर आहे, त्याचबरोबर ती हाडेसुद्धा मजबूत करत असतं. तर असा हा न्यूट्रिशियस पोह्यांचा बेत आज केलेला आहे. तर कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, एक फोडणी करून घ्यायची आहे. यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की जिरे घालून घेतलेले आहेत. जिरे सुद्धा छान असे तडतडले की यामध्ये आता हरभऱ्याची डाळ घालायची एक चमचाभर आणि एक चमचाभर उडीद डाळ घालायची आहे. खूप पौष्टिक असे पोहे आज तयार होणार आहेत. त्याचबरोबर ते इतके चविष्ट होतात ना की पुन्हा पुन्हा बनवायची इच्छा होते. आणि यामध्ये आता शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. ला तांबूस रंगावरती हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपण घालणार आहोत मिरची. आणि मंडळी तुम्हाला माहित आहे का, मिरची ही मूळची भारतातली नाहीये, हिचं ओरिजिन भारताच्या बाहेरचं आहे. तर आता यामध्ये आपण घालून घेऊया कढीपत्ता. कढीपत्ता मस्त असा याच्यामध्ये फ्राय होऊ द्यायचा आहे, मस्त त्याचा स्वाद येतो मग पोह्यांमध्ये. आणि आता हे भिजवलेले पोहे जे आहेत ते आपण यामध्ये घालून घेऊया. बघा किती मोकळे मोकळे झालेले आहेत आणि एकदम सॉफ्ट असे तयार झालेले आहेत, परफेक्ट भिजले गेलेले आहेत. तर अशाच पद्धतीने पोहे भिजवा. याला मिक्स करायचं आहे, दोन तीन मिनिटं याला असंच गरम करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने एकदम न्यूट्रिशियस पोहे तयार झालेले आहेत आणि इतके चवदार पोहे तयार होतात की तुम्ही पुन्हा पुन्हा असेच पोहे तयार करून खाल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशाच रेसिपी घेऊन येणार आहे. तर तोपर्यंत बाय बाय.